काढतोय, फोटो सेशन चालू आहे आणि त्याचं कारण पण आहे.
You can't feel what we are feeling.
Yes.
तर त्यांच्या हातातून काढतायत, आयतं खातायत.
आराध्या एवढा छोटा चिनुकला 20 रुपये, हा 20 रुपये वाटा. एन्जॉय.
वा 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 हे.
हे महिला मंडळाने खूप मेहनत केली आहे सगळं जेवण.
ए ए ए ओतू गेलो, ओतू गेलो, ओतू. गावाला आल्यावर अवतार बघा काय झालाय तो, उन्हात फिरून फिरून. आत्ताच आपण कपडे धुवून आलो आणि आता जेवणाची सुरुवात केली आपण. भात पाणी ए ए ए ए ए ए ओतू गेलो, ओतू गेलो, ओतू गेलो. तर जेवणाला आहे इथे चुलीवर भात बनतोय. इथे म्हेत्रे वहिनी स्पेशलिस्ट वरण आणि काय बनवताय हो तुम्ही? कुकरमध्ये काय लावताय?
वाटाण्याची भाजी.
हां हां. आणि गायकर वहिनी वाटाण्याची भाजी बनवतात. ह्यांनी हडवळे वहिनीने आत्ताच पीठ मळून झालं आहे, त्यांचं चपात्या करायच्या आहेत. आणि ह्यांचं आपलं कापून चिरून द्यायची कामं. <laughs> की सगळ्यांचा आराम चालू आहे. ट्रेनमधनं दमलेत, तर चला बाकी जेवणाची तयारी करूया. डाळ झाली ना? डाळ झाली म्हणून आपली भाजी पण झाली. भाजी पण जरा सुकवा सुकवा ना. भाजी पण आपली झाली आहे बनवून. इकडे भाजीचं काम, चपात्या बनवायचं काम चालू आहे चुलीवर. भात, डाळ, वाटाण्याची भाजी, चपात्या आणि काय चटणी बनवतं वहिनी? आता कैरीची चटणी बनवायची आहे.
आणि आपला आता दुपारचा जेवणाचा मेनू, वाटाण्याची भाजी, डाळ आणि खोबऱ्याची चटणी, चपाती, सॉरी कैरीची चटणी आणि चपाती. आणि कैरीची चटणी मस्त टेस्ट करूया आता आपण. आणि बघा सगळे जेवायला बसले. दुपारची पंगत बघा, दुपारची पंगत बसले सगळे. अजून अर्धी बाकी आहेत, अर्धी दुसरी पंगत बसेल नंतर. पहिली पहिली पंगत.
चटणी मस्त आली बघ.
मैदानात आज क्रिकेट आहे, आम्ही खेळायला जाणार आहोत.
हा ना, हा आता आम्ही सगळे मैदानात संध्याकाळी खेळायला जाणार आहे, सगळेच छोटे मोठे सगळे 4:30 वाजता.
4:30ला. हो, 4:30 वाजता.
त्याची अनाउन्समेंट केली आता ओमकारने.
बर.
तर चला जेवण घेऊया. आणि आज दुपारचं जेवण, घामाघूम झालं, एवढे खेळत होतो आम्ही आता. तर दुसरी पंगत बसली आपली, महिला मंडळांची पंगत. आर्या पण उठली आहे जेवायला. आर्या काय बोलली? जेवायला. आणि महिला मंडळाने खूप मेहनत केली आहे सगळं जेवण बनवायला. आणि चटणी कोणी बनवली आहे कैरीची? एकमेकांनी गोरे बोटा दाखवत आहेत, दाखवू नका, चांगली झाली आहे, एक नंबर झाली होती म्हणून आईली बनवली आहे का कैरीची चटणी? रेसिपी कोणाची? हरवळे वहिनींची. ओके.
सगळ्यांनी मिळून मिसळून चांगली जेवण बनवलं, भारी, एक नंबर. आणि चपात्या बनवत कोण बसलं? जागोष्टवारी आणि अक्षता. आणि दुपारी आम्ही जेवून मस्त म्हणजे एकदम मस्तच झोपलो सगळे. आणि आता 5:30 वाजता उठले सगळे. जेवण जा खूप झालं मस्त. आणि जेवून झोपल्यानंतर आता उठून आता पुन्हा एकदा चाललो आहे. म्हणजे आपले सासरे आता सगळ्यांना असं गावचा राऊंडअप मारायला आणतायत, ते गाव फिरवतायत. आता कुठे चाललोय कुठे आपण?
हे पुनर्वसन झालं ते बघायला.
ते का पुढचं धरणाच्या इकडचं का?
धरण तिकडे झालं.
धरण तिकडे आहे का?
आणि त्या लोकांना घरं बिरं बांधून नाही इकडे द्या.
हां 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 हां. चला असा एक मस्त पुन्हा एकदा फेरफटका सुरू करूया आपल्या जांभवडे गावचा. आणि नजारे बघा, नजारे. हा जो समोर डोंगर दिसतोय ना, ह्याच्या पलीकडे आहे कोल्हापूर ना, ह्याच्याच पलीकडे कोल्हापूर आहे.
आणि धबधबा पण आहे तिथे,
हे बघा, आणि वर धबधबा पण आहे ना, वॉटरफॉल पण आहे.
धबधबा पण आहे.
म्हणजे मस्त पावसाळ्यात ना तर काय विचारायचंच नाही.
पावसाळ्यात आपल्याला मजा करायला भेटते.
हां, तेव्हा मला ओमकार आणणार आहे इकडे.
आणणार आहे,
आणि आम्ही पावसाळ्यात येणार आहे परत. पहिला पाऊस पडला की येणार मासे खायला.
परत येणार आहेत ते मासे खायला.
हां,
पहिला पाऊस पडल्यावरती मोठे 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 मासे असतात.
आणि हे काय भागावर चालू आहे का हो? हे असंच रान जाळलंय का? हे बघा, असं रान चाळलंय. भाताची शेती करायच्या आधी हे रान जाळलंय. हां, हे दिसतात कैऱ्या. आता सगळ्यांचा कैऱ्या काढण्याचा प्रोग्राम चालू झालाय. हा बघा,
कैरी आहो माझ्या हातात.
आणि हे बघा, या आर्याने एक कैरी अथर्वने काढून दिली आर्याकडे.
आर्यने ना अथर्वने.
काका
हे पप्पा व्हिडिओ काढा, व्हिडिओ बोलते का, कैऱ्या काढतायत बघा.
कैरे आहेत की आंबे आहेत काका?
वा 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 वा, हे बघा काय झालं.
बॉल आहे बॉल.
<laughs> काय झालं पप्पा आता काय झालं? टनकर आवाज आला काय? होय पप्पा ह्याच्या डोक्यात.
चला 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 चला,
ओंकारने
बस झाले, चला. ए बारकी नको काढूस.
झाडवले ते. ओ ओ ओ ओ ओ.
हा चला चला.
मम्मी पकड ना.
बघितलं तुम्ही, मस्त कैऱ्या काढल्यात. अरे या कैऱ्या दाखव. हे बघा, कैऱ्या काढल्यात, अजून तिकडे पण आहेत पुढे.
नाही काढलं ऍक्च्युली काकांनी, पण आम्ही कॅरी करतोय.
हा, करवंदच करवंद.
कॅरी कॅरी.
वा भाई वा. हे बघा, हा 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये एक.
वाटा.
हा 20 रुपये वाटा, एन्जॉय करा. आणि केवढी करवंद लागले तो,
हे बघा आतमध्ये बघा ना.
हे बघा ना, पूर्ण लाल लाल भडक करवंद.
वा. आणि आराध्याला मस्त आंबा भेटलाय का? आंबा आराध्या दाखव. आराध्या एवढा छोटा आहे चिनुकला. <laughs> गोड आहे का? खाल्लास का? हा.
अर्धा आम्हाला पण द्या आंबा. हडावळे काका करवंद काढताना.
पडलं का काय ते?
हा, पडू दे, नको राहू दे, पडू दे.
हाडवळे काका हे बघा. ए बाबा ठेव ना, ह्याला लागलाय भूक.
मला पण लागले भूक.
खा तू.
ह्याच्या अंगात तो गेलाय. कोण तो बाप्पा खातो जास्त तो कोण? बकासूर नाही, कुंभकर्ण झोपतो.
ए, खाली पडलं बघ मोठं वाला तो. हे बघा करवंद बघा.
करंद करंद.
कोणाशी बोलतायत?
त्यांचाच त्यांचा व्हिडिओ बनवत आहेत ते.
हा हा. आणि इकडे बघा, मेत्री आणि हडवळ यांची किती मेहनत चालली आहे करवंद काढायला. एकदम आतमध्ये घुसले ते बघा. हे बघा. आणि एवढी खाली करवंद. हे बघा, एकदम जमिनी लगत लागलीत करवंद.
आता बघा उज्ज्वला आणि हाडवळे वहिनी ह्या करवंदा काढतायत. त्याच्याचबरोबर बाबर वहिनी त्यांच्या बाबांना घेऊन करवंदा काढतायत. त्यांना स्वतःला काही येत नाही असं दिसतंय, तर त्यांच्या हातातून काढतायत, आयतं खातायत.
तुम्ही मला कुठून कुठून काय काय शोधून आणून देणार.
आणि ह्या गायकर वहिनींची तर सकाळपासून मजा चाललेली आहे करवंदा खाण्याची. काढत तर नाहीत काय, नुसतं आपलं आयतं खातायत. ही बच्चू कंपनी करवंदा काढण्यात मशहूर आहेत.
हे बघा करवंद बघा.
बाबू मागे, बाबू मागे.
आणि इकडे बघा,
आणि हा एक पिकनिकचा एक अविस्मरणीय क्षण.
हडवळ यांची किती मेहनत चालली आहे करवंद काढायला. एकदम आतमध्ये घुसले ते बघा.
आणि हा पाप्या आमचा किंग मेकर.
खाली करवंद.
अरे बा, अरे हाडवळे कुठे आहेत? आणि हाडवळे साहेब करवंदा काढतायत छोटी छोटी.
डोंगरची मैना आज नुसती डोंगरची महिन्यावरच आहे. आज नुसती डोंगरची महिन्यावरच आहे. हो चला, आता इथली संपली तर पुढची खायची.
येस
चला, आपली पूर्ण बालाजी गँग एन्जॉय करते. हो, ठसाळ्यांची उणीव पूर्णपणे भासते. पूर्ण गँग एन्जॉय करते, पण यात एक ठसाळे फॅमिलीची उणीव सगळ्यांना भासते. ती असते तर अजून जरा मजा धमाल केली असती. हा चला, आज नाही तर पुढच्या वेळेला.
येस, मे बी नक्की 100%. आता ते असताना परत एकदा डबल एन्जॉयमेंट करू. ठीक आहे, मिस करतो खूप.
आणि हे बघा, आता सूर्यास्त जवळ आलाय, आता sunset जवळ आलाय. कसं भारी दिसतोय बघा. आणि सोनेरी कलर.
हो. मला फोटो काढायला ना.
एक नंबर.
हा, थांबा ना. या या.
हे बघा म्हशी राखतोय आमचा ओमकार. ओमकार म्हशी राखतोय का? हा म्हशी राखतोय. अशा मस्त मोकळ्या रानात आम्ही फिरतोय. ही बघा पाण्याची टाकी, जांभवड्याची पाण्याची टाकी. समोर मस्त असा sunset चालू आहे आणि आमचा जांभवड्याचा फेरफटका चालू आहे.
अहो ते डोंगरापेक्षा सूर्य मोठा वाटतोय बघा ना,
हे बघा किती भारी दिसतंय. हो, डोंगरापेक्षा सूर्य मोठा वाटतोय, एवढा भारी.
एवढा लांब असून पण.
हे बघा जरा क्लोज घेऊया. हे बघा एक number.
You can't feel what we are feeling.
Yes yes, आम्ही जे प्रत्यक्ष डोळ्याने जे बघतोय ना ते अप्रतिम आहे, अविस्मरणीय, खरोखर अप्रतिम.
अप्रतिम गाईज, अप्रतिम.
म्हणजे मुंबईत नाही ना आपल्याला बघायला मिळत असे sunset, एक तर समुद्रकिनारी किंवा असा ओपनमध्ये डोंगराच्या आडून. आणि हा बघा, हा पूर्ण आत्ता 10 मिनिटापूर्वी सूर्य पूर्ण वरती होता आणि आता पूर्ण खाली गेला 10 मिनिटात आम्ही तिथून इथे येईपर्यंत. आणि कंप्लीट सूर्यास्त झाला आहे, फक्त सोनेरी किरणं दिसतात वरची. आणि बघा आर्या बिझी आहे फोटो काढण्यात, फोटोशूट चालू आहे, फोटोशूट आर्याचा आणि आराध्याचा. आणि हे नजारे बघा इकडे, मस्त डोंगर आहे सगळीकडे. जांभवड्याच्या चारी बाजूला काय तर डोंगर, आणि तो जो समोरचा डोंगर दिसतोय त्याच्या पलीकडे हा काय कोणता गड आहे हो?
गड आहे तो, गड आहे तो सोनगड, गड गड त्याला सोनगड बोलतात.
सोनगड. हा बघा तो ज्या डोंगरावर आहे ना तो सोनगड आहे. दिसतोय का? थांबा एक मिनिट.
त्याच्यावर तोफा सगळं आहे, तोफा आहे, विहिरी आहे.
हा का जायला पाहिजे तो, जाऊ शकतो शनिवारी जाऊया.
हां हो, आता नाही दिसतो जवळ, लांब आहे, खूप लांब आहे ते.
आणि कशाने जायचं पण? आणि हा समोर तुम्हाला दिसतोय का पोलच्या मधून, तो आहे सोनगड. ह्याच्यावर तोफा वगैरे म्हणजे महाराजांचा गड आहे हा. आणि ह्याच्यावर तोफा वगैरे सर्व बघायला मिळणार आहेत. जर झालं शक्य तर आम्ही शनिवारी ह्या गडावर जाऊ, नक्की जाऊ. आणि बघा ह्या साईडला पण डोंगर रांगा पूर्णपणे, म्हणजे सगळीकडे डोंगर रांगा आहेत. आणि हे आमचे सासरे आता तुम्हाला माहितीच आहेत, हे आता आम्हाला मस्तपैकी सोनगड त्या दिवशी फिरवणार आहेत. बघू आता कसं जायचं ते आम्ही ठरवतो, पण जाऊ नक्की सोनगडावर. सर्व महिला मंडळ उभं आहे इकडे, फोटो काढते, फोटो सेशन चालू आहे. आणि त्याचं कारण पण आहे, त्याचं कारण आहे हे आपल्या जागुष्ट वहिन्याने यांचा आहे बर्थडे आज, वाढदिवस. आणि त्यासाठी आता आपल्याला केक कटिंगचा कार्यक्रम आहे आणि त्यासाठी आता सगळे तयार झालेत.
एक कोणीतरी घ्या ना, तुम्ही घेताय?
Happy birthday to you.
अहो, अक्का शिल्लक द्या खायला.
तर आता झालं आपलं birthday celebration. केक पण खाऊन झालाय, पण अजून एक प्रोग्राम बाकी आहे आता. आपल्या म्हणजे बालाजी परिवाराकडनं एक प्रोग्राम आहे.
बाबा इकडे.
आणि आता जागुष्टे वहिनी आमच्या सासूबाईंची ओटी भरतायत.
फोटो माझा मोबाईल कुठे? भाऊ जरा फोटो काढू. थांबा जरा एकदा. जाऊ बाबा जरा तुमचा हात मागे आणा.
बस.
आता बरोबर.